2-3 दिवसापूर्वी लातूर येथील हडोळती येथील अंबादास पवार या शेतकऱ्यांच्या परिवाराला मी मदत करण्याकरता गेलो आणि त्या ठिकाणी मीडियाने मला Maharashtra त चालू असलेल्या हिंदी आणि मराठी वादावर प्रश्न केला, ज्यामध्ये मी त्यांना सांगितलं की या राज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना 16 भाषा अवगत होत्या, 16 भाषा त्यांचं प्रभुत्व होतं. एवढेच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज, ताराराणी, येसुबाई आणि मासाहेब जिजाऊ यांना देखील अनेक भाषा त्यांना त्या ठिकाणी त्यांचं अवगत होतं. परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर जे होतं ते प्रश्नार्थक आणि उद्गारवाचक होतं, ज्याचा विपर्यास केला गेला, अनावधानाने त्याचा अर्थाचा अनर्थ केला गेला आणि म्हणून विरोधकांनी त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबात आहेत, त्यामुळे विरोधकांनी किती उलट्या बोंबा केल्या असतील तर त्यांनी हे समजून घ्यावं की आमची शिवनिष्ठा किती मोठी आहे. हा जो शब्द चुकून माझा बाहेर पडला त्याबद्दल ज्या शिवभक्तांच्या भावना दुखावल्या असतील त्या तर हा शब्द मी त्या ठिकाणी मागे घेत आहे, त्या शब्दाबद्दल मी दिलगिरी व्यक्त करीत आहे.
कर्जमाफीसाठी सातबारा कोरा ही पदयात्रा काढतायत.
बच्चू कडू मागे उपोषण केलं, आमच्या सरकारमधील मंत्र्यांनी त्यांना आश्वासित पण केलं, पण आता त्यांची यात्रा मला वाटते अजून चालू होत आहेत. आमच्या त्यांच्या यात्रेला शुभेच्छा आहेत. त्या माध्यमातून पाहिलं की कोणीतरी विध्वंसक प्रवृत्तीच्या व्यक्ती कोयत्याने महात्मा गांधींच्या त्याला हातपाय किंवा विटंबना करण्याचा प्रयत्न करत आहे, तर ही गांधीजींच्या विचाराची हत्या करण्यासारखा विषय आहे. महात्मा गांधींचा विचार सगळ्या देशाला माहिती कशा करता होता, पण आज अशा प्रकारे एका माथे फिरून विटंबना करण्याचा प्रयत्न केला आणि मला वाटते पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली, त्यावर कडक कारवाई व्हावी.